आपल्याकडे प्रॉब्लेम काय आहे की आपण फक्त शारीरिक डेव्हलपमेंटसाठी फोकस्ड आहोत. गरीब असो, श्रीमंत असो, कोणतीही आई असो, कोणतंही ते कपल असो, बाळाच्या शारीरिक डेव्हलपमेंटसाठी खूप प्रयास आणि परिश्रम घेताना दिसतं की ते सुंदर असायला पाहिजे, त्याच्या हातापाय व्यवस्थित असले पाहिजेत, ते व्यवस्थित असलं पाहिजे, अबनॉर्मॅलिटीज त्याच्यामध्ये नसाव्यात, म्हणजे फिजिकली ते फिट असावं यासाठी आम्ही डाएट घेतोय, न्यूट्रिशियस आहार घेतला जातोय, आम्ही बाळाचं स्कॅनिंग करतोय, वीक वाईज बाळ व्यवस्थित आहे का, त्याचे ऑर्गन्स व्यवस्थित वाढत आहेत का, हे सगळं आम्ही मॉनिटर करतोय, आम्ही मेडिसिन्स घेतोय, आम्ही सप्लिमेंट घेतोय. म्हणजे शारीरिकदृष्ट्या बाळ चांगलं बनावं यासाठी आम्ही खूप परिश्रम करतोय. मग प्रश्न हा येतो की बाळ फक्त शरीराने जन्माला येतंय का? तर नाहीये. येणारं बाळ फक्त शरीर घेऊन येत नाही, शरीरासोबत काही कपॅसिटीज घेऊन येत आहे, ती ग्रास्पिंग कपॅसिटी घेऊन येते, त्याचा E Q, I Q, A Q, C Q हे क्वेश्चन्स डेव्हलप होत आहेत, त्याचा स्वभाव घेऊन येत आहे, ते म्हणजे प्रोसेसिंग स्पीड, प्रोसेसर घेऊन येत आहे. सो जन्माला येणारं बाळ फक्त शरीरानं जन्माला येत नाहीये आणि त्यामुळे त्या बाळाच्या मेंटल, इमोशनल, इंटलेक्च्युअल डेव्हलपमेंटसाठी सुद्धा, म्हणजेच त्या अंतर्गत व्यक्तिमत्वासाठी सुद्धा गर्भात असताना काम केलं गेलं पाहिजे.